सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना भारतीय प्रशासन सेवेचा अधिकालीन वेतन श्रेणीतील स्थानापन्न पदोन्नती मिळाल्यानिमित्त इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराचे मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दरम्यान नगर अभियंता विभागातील नवनिर्मित पदोन्नती झालेले सहाय्यक अभियंता सलीम बक्षी, मुन्ना तळीखेडे, अविनाश कांबळे, रियाज सिद्दगी तसेच विद्युत शाखेतील कोल्हे व गायदनकर या कर्मचाऱ्यांना शाल व मखमली टोपी तसेच पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव यांनी त्यावेळी त्यांचा सत्कार केला. येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी महापालिकेचं काम व्यवस्थित करावं असंही अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी डॉक्टर सचिन अंगडीकर, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे आदींची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.